Sheru classic स्पर्धेत कुनाल गांधीचे सुवर्ण यश, गोल्ड ट्रॉफी आणि चॅम्पियन किताबाने मिळवली कीर्ती. उत्तराखंड येथे दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडलेल्या प्रतिष्ठित Sheru Classic NPC Regionals 2025 या राष्ट्रीय स्तरावरील बॉडी बिल्डिंग स्पर्धेत हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील तरुण कुनाल अरविंद गांधी याने आपल्या उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर गोल्ड मेडल ट्रॉफी आणि त्याचबरोबर चॅम्पियन ऑफ चॅम्पियन्स हा मानाचा किताब पटकावला आहे. देशभरातील नामवंत स्पर्धकांमध्ये तीव्र स्पर्धा असतानाही कुणालने आपल्या मेहनती, शिस्तबद्ध प्रशिक्षण आणि दृढ निश्चयाच्या जोरावर ही ऐतिहासिक कामगिरी केली. त्याच्या या यशामुळे कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान वाढला आहे. शेरू क्लासिक ही देशातील प्रतिष्ठित बॉडी बिल्डिंग स्पर्धा असून त्यात मिळणारे पदक म्हणजे प्रत्येक बॉडी बिल्डरसाठी सन्मान आणि प्रेरणादायी टप्पा मानला जातो. या स्पर्धेत कुणाल गांधीने आपल्या शरीरयष्टी, पोझिंग आणि परफॉर्मन्सच्या बळावर परीक्षकांची मने जिंकली. कुणाल सध्या अंबाबाईनगर, हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे वास्तव्यास असून त्याने या यशाचे श्रेय आपले प्रशिक्षक, कुटुंबीय आणि सतत साथ देणाऱ्या मित्रमंडळींना दिले आहे. त्याच्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत असून सामाजिक माध्यमावरही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. स्थानिक पातळीवरून ते राज्यभरातून मिळणाऱ्या शुभेच्छामुळे कुणाल गांधी यांचा आत्मविश्वास अधिक वृद्धिंगत झाला असून पुढील काळात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांमध्ये भारताचा तिरंगा उंचावण्याचा त्याचा निर्धार आहे. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.